खेडे श्री बाबूराव कदम कोहळीकर अध्यक्ष महोदय सन 2024-2025 च्या पुरवणी मागणीवर चर्चा करण्यासाठी मी उभा असून मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी अत्यंत आपले आभारी आहे मी कृषी विषयावर चर्चा करण्यासाठी पान क्रमांक अठ्ठावीस बाप क्रमांक चाळीस यावर माझे मत मांडणार आहे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची खूप जे आपण पारंपरिक पिकं घेतो उदाहरणार्थ नवी जरी आली असेल तर बीटी वन टू आपल्या महा भारतामध्ये चालू आहे परंतु बाहेर देशात इस्रायल मध्ये बघत बघितलं तर आपण बीटी सेव्हन पर्यंत गेलेला आहे त्याच्यामुळं आपली जे उत्पन्नाची क्षमता आहे वारंवार पिकं घेऊन अध्यक्ष महोदय ते कमी होत चाललेली आहे याच्यासाठी शेतीच्या उत्पादन खर्च वाढलेला आहे परंतु नवीन नवीन वाण येणं आपल्या इथं खूप गरजेचं आहे याच्यासाठी ब्रिटिश यव्हन बाहेर देशात जे चालू आहे त्याची सुद्धा मागणी करा त्याचबरोबर वर सोयाबीन किंवा हे चणा आपण हरभरा म्हणतो वारंवार तेच तेच पीक घेऊन जमिनी नापीक खुयालेल्या हो आहेत आणि आवरेजचं प्रमाण सुद्धा कमी झालेलं आहे याच्यावर दुसऱ्या पिकाची जर बदल केली आणि असे नवीन वाण आले तर आपलं उत्पादन त्याचबरोबर मला दुसरा शेतीशी निगडीत असलेला विषय या ठिकाणी मी च, मांडू इच्छितो माझ्या हदगाव हदगाव विधानसभेमध्ये हदगाव आणि हिमायतनगर विधानसभेमध्ये अतिशय जे पीक विमा कंपन्या आहेत त्रास देत आहेत आज मी दोन हजार वीस ला सुद्धा रास्ता रोको केलं दोन हजार बावीस ला उपोषण केले पी आय एल दाखल केले त्याचबरोबर इंडिव्हिज्युअल आम्ही कोर्टात गेलो परंतु जे माजूर पीक विमा कंपनी आहेत कोणाचं आज महाराष्ट्र गोवर्नमेंट आणि स्टेट गोवर्नमेंट जे पर्सेंटेज पीक विम्याकडे पीक विमा कंपनीकडे भरतो तेवढं जरी आपल्या लोकांना शेतकऱ्याला डायरेक्ट दिलं तर त्याच्यापेक्षा जास्त होते मी आपल्याला उदाहरण देऊ इच्छितो की एकाच एका दोन सख्खे भाऊ एक सर्वे नंबर एक गट नंबर एका जनाला वीस हजार रुपये देतात आणि एका जनाला दोन हजार रुपये तुटपुंजी देतात म्हणून माझी विनंती आहे बीड पॅटर्नच्या धर्तीवर बीड पॅटर्नला पन... जे लागू केला पंचवीस टक्के ज्या वेळेस अतिवृष्टी होते या कंपन्यावर वाच ठेवण्यासाठी पंचवीस टक्के अॅग्रीम हे जिल्हाधिकारी आहेत हे कंपनी कुणाच्याही कक्षेत येत नाही ना याच्याकडे कंपनीकडे कुठलाही मॅन पॉवर नाही टेक्निकल लोक नाहीत दोन पाचशे लोक रोपे मजुरी देऊन बाजूच्या तालुक्यातले ज्यावेळेस आपली अतिवृष्टी होते पूर्ण पिकं नष्ट होतात तालुक्यातले लोक आमच्याकडे पाठवतात आणि अधिकारी हो म्हणून गावातल्या लोकांकून पैसे उकळण्याचं काम केलं ज्यांनी पैसे दिले त्यांचंच फक्त नाव टाकून त्यांचेच पै ते पीक विमा मंजूर होते म्हणून यांना जर आपल्याला वटनेवर आणायचं असलं ह्या कंपन्याचा माज उतरायचा असल तर पंचवीस टक्क्यावरून पन्नास टक्के जिल्हाधिकारीच्या कक्षेत यांना घेतलं पाहिजे आणि प्रत्येक ग्रामपंचायतला पीक विमा कंपनीनं जे आपल्याला मंजूर होते पैसे त्याची यादी लावली पाहिजे ना जिल्हा कृषी अधिकाऱ्याच्या कक्षेत आहे ना तालुका कृषी अधिकाऱ्याच्या ना जिल्हा अधिकाऱ्याच्या ना ना कुणाच्याच अधिकाऱ्यात ह्या कंपन्या नाहीत या कंपन्यावर ना कुणाची वाच नाही मला अध्यक्ष महोदयाला आणि सभागृहाला विनंती करायची की हजारो कोटी रुपये महाराष्ट्र शासन केंद्र सरकार आपण यांचे दहा टक्के जे काय प्रमाण आहे कंपन्याकडे भरतो तेवढा जर पैसा डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यात दिलात कितीतरी तरी पट जास्त होईल हे कोणाच्या जीवावर चालतात कंपन्या या कंपन्यालाच आणि परत एकदा विनंती करतो की पंचवीस टक्क्याहून पन्नास टक्के जर जिल्हाधिकाऱ्याला देईल मागच्या वर्षी सुद्धा आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडून नांदेड जिल्हाधिकारी पंचवीस टक्के रक्कम मंजूर करून घेतली शेतकऱ्याला वाटप झाला पण पंच्याहत्तर टक्के जी रक्कम राहते ते आतापर्यंत या कंपन्यांना दिलेली नाही म्हणजे ह्या कंपन्यासाठी पंचवीस टक्क्यावरून पन्नास टक्के अत्यंत मला वाटतं आमच्या जिल्ह्यातच माझ्या विधानसभेपुरता हा विषय नसून संपूर्ण महाराष्ट्राचा सुद्धा विषय असू शकते म्हणून कृपया मला अध्यक्ष महोदयाला विनंती करायची की पन्नास टक्केवर अग्रिम जिल्हाधिकाऱ्याच्या देऊन ज्यावेळेस अतिवृष्टी होईल त्यावेळेस तात्काळ शेतकऱ्याला मदत जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत दिल्या जाते म्हणून पन्नास टक्केपर्यंत मर्यादा वाढाव म्हणजे ऑटोमॅटिक पन्नास टक्के कंपनीच्या ताब्यात आणि पन्नास टक्के जिल्हाधिकाऱ्या ताब्यात हे जर एवढं झालं तर शेतकऱ्याच्या खरं पीक विम्याचा लाभ होईल आणि सरोज अहिरे